स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. बऱ्याचशा जणांनी मला विचारलं की ताई, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये ज्या गोष्टी असतात त्या खरं होतात का, त्या ॲक्च्युली खऱ्या होतात का? तर मी तुम्हाला सांगेल, मी अजूनपर्यंत अशी खूप जास्ती काही टेक्निक्स वापरलेल्या नाही आहेत आणि मला खरं असं गरजही वाटत नाही. पण तुम्हाला सांगू, तुमच्या मनातली पॉझिटिव्हिटी, तुमच्या मनातली इच्छा, दृढ इच्छा ही खूप मॅटर करते तुम्हाला कोणत्याही गोष्टीपर्यंत अट्रॅक्ट होण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट तुमच्यापर्यंत अट्रॅक्ट करून घेण्यासाठी. तर लॉ ऑफ अट्रॅक्शन हा असा एक सिद्धांत आहे जो ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला हव्या त्या गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. तिथे काहीही असू दे, म्हणजे अवघडातली अवघड गोष्ट, म्हणजे एखादं मोठं घर घेणं, एखादं एकदम इम्पॉसिबल गोष्ट होणं, ह्या गोष्टी ॲक्च्युली होतात. आणि मी हे का सांगतेय का, तर मी माझ्या मागच्याच एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की मी जे लिहिलं ते खरं झालं, तर ते एका पॉईंटसाठी होतं, म्हणजे एका इच्छेसाठी होतं. मला तुम्हाला काय म्हणायचं, ती माझी एक स्क्रिप्टिंग टेक्निक होती की मी स्क्रिप्ट करताना मी ते केलं, म्हणजे स्क्रिप्ट केलं, मी ते लिहिलं, मी युनिव्हर्सला लेटर लिहिला की मला ही गोष्ट हवी आहे. पण आता कसं असतं ना, जेव्हा आपण एखादी गोष्ट हवी आहे असं म्हणतो तेव्हा युनिव्हर्स ठरवत असतं की ही गोष्ट त्या त्या व्यक्तीला कधी द्यायची आहे, तो कधी त्यासाठी केपेबल आहे, त्याला कधी ती गोष्ट मिळणार आहे. तर मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. आता एखादा व्यक्ती आहे, ठीक आहे, एखादा व्यक्ती आहे, त्यांनी काय केलं, एखादा त्याच्याकडे व्यवस्थित सगळं चालू आहे, पण अचानक काही गोष्टींमुळे, काही कारणांमुळे त्या गोष्टी करायला तो बंद झाला किंवा एक पर्टिक्युलर गोष्ट करायला तो बंद झाला आणि त्यामुळे नंतर त्याला रिग्रेट होतंय, नंतर त्याला पश्चाताप होतंय की अरे मी तेव्हा केलं असतं तर बरं झालं असतं, तेव्हा असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं. मग हा जो रिग्रेशन पार्ट असतो ना, हा आपला कर्म, प्रारब्ध ह्यातलाच एक पार्ट असतो, कारण आपल्याला ते शिकवण देत असतं, कारण ती गोष्ट घडणं म्हणजे एक शिकवण असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही त्या शिकवणातनं बाहेर पडता, म्हणजे एक्झॅक्ट तो एक टाइम पिरियड तुमचा बाहेर पडतो, एक्झॅक्ट तुमचं रिग्रेटिंग, म्हणजे असं नाही होत की एक महिना तुम्हाला रिग्रेट झाला की लगेच ब्रह्मांड दुसऱ्या महिन्यात तुम्हाला ती गोष्ट देईल, नाही. कधी कधी आपली will power strong असली, काही गोष्टी खूप पॉझिटिव्ह असल्या, आपण पॉझिटिव्ह असलो तर एखाद्या वेळेस ती महिन्याभरातही मिळू शकते. पण कधी कधी आपल्या ऑरानुसार, आपल्या पॉझिटिव्हिटीनुसार, आपल्या इच्छेनुसार, आपल्या प्रारब्धानुसार या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. कारण ब्रह्मांड सुद्धा तिथे सगळे कर्म आणि ते ॲक्सेप्ट करतो आणि तिथे ते सगळं नोंद करतो. कारण कुठल्याही व्यक्तीने काहीही अट्रॅक्ट केलं तर मग ते लगेच द्यायचं, दिलं तर मग सगळेच आज श्रीमंत होतील. त्यामुळे तुम्हाला कोणती गोष्ट कधी द्यायची, कोणत्या वेळेत द्यायची, कोणत्या इच्छेला द्यायची, हे सगळं ते ठरवत असतं. मग तुम्ही मला कमेंट करता की ताई मी खूप दिवसापासून लॉ ऑफ अट्रॅक्शन करतोय, करतीये, पण मला अजून तसा रिझल्ट मिळत नाहीये. तर मला असं म्हणायचं आहे की जोपर्यंत तुमचा टाइम पिरियड तो संपत नाही, एक टाइम पिरियड असतो तो जात नाही, तुमचं रिग्रेशन, तुमचं काही डिफरंट गोष्ट असती, तुम्हाला त्यातनं एखादी शिकवण मिळते, तोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट मिळत नाही. पण ती तुम्हाला मिळणारच, मिळणारच, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे. मला स्वतः त्या गोष्टी म्हणजे मी करते. फक्त अट्रॅक्ट करताना मला एक म्हणायचं आहे की नुसतंच अट्रॅक्ट करायचं आणि सोडून द्यायचं आणि प्रयत्न काहीच करायचं नाही असं नाहीये. लॉ ऑफ अट्रॅक्शन हा सिद्धांतच स्वतः असा सांगतो की तुम्ही जर का एखादी गोष्ट अट्रॅक्ट करणार आहात तर त्यासाठी तुम्हालाही एक पाऊल पुढे टाकावं लागेल, म्हणजे तुम्हाला पण एक स्टेप पुढे घ्यावं लागेल, ज्याच्याने जर का तुम्ही जागेवरनं हललाच नाही तर समोर ठेवलेली आईस्क्रीम असू दे, काही गोष्ट असू दे, तुम्ही घेणार कसं? चालत तर ती येणार नाही तुमच्याकडे. त्यामुळे तुम्हाला चालत त्या आईस्क्रीमपर्यंत, तुम्हाला चालत त्या गोष्टीपर्यंत जावंच लागेल. त्यासाठी कर्म, कष्ट हे करणंच गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्याकडे ते येते. तर मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. जसं मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी जे लिहिलं ते खरं झालं. आता काय आहे ना, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण ज्या टेक्निक्स वापरतो, मी तुम्हाला टेक्निक सांगू शकते, मी तुम्हाला प्रक्रिया सांगू शकते, पण मी तुम्हाला माझी प्रॉपर इच्छा नाही सांगू शकणार. का नाही सांगू शकणार? कारण माझं कनेक्शन फक्त माझ्या आणि ब्रह्मांडामध्ये आहे. मध्ये मला कुठलेच ऑब्स्टिकल्स नको आहेत, मध्ये मला कुठलाही असा तुटावा असा नको आहे की कोणीतरी ब्रेक आलं मध्येच खटका मारला आणि मध्ये असं नको आहे. माझं कनेक्शन जे आहे म्हणजे इथून तार जोडायची तर डायरेक्ट ती ब्रह्मांडाकडेच गेली पाहिजे, मध्ये कोणीच आलं नाही पाहिजे, मध्ये तुमच्या घरातले पण नाही, कोणीच नाही, कारण ती तार डायरेक्ट तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार त्या ब्रह्मांडाकडेच, म्हणजे आपण मॅग्नेट म्हणतो ना की बघा इथून हा खिळा ठोकला, इथून हा खिळा घेतला तर डायरेक्ट मॅग्नेटपर्यंत पोहोचला. मध्ये एखादा गोष्ट आली तर तो मध्ये पडणार की नाही, त्यासाठी तुम्हाला डायरेक्ट तिथे अट्रॅक्ट करायचं आहे. तर ते तसं आहे. त्यामुळे मी माझं अनुभव सांगू शकते तुम्हाला थोडक्यात, पण मी तुम्हाला एक खात्री देऊ शकते 101 कशाला 501% मी तुम्हाला खात्री देऊ शकते की तुमची इच्छा पूर्ण होतेच. आता जर माझी झाली आहे तर मग तुमची का नाही होणार? मग त्यासाठी मला हे म्हणायचं आहे की कसं असतं, एखादी गोष्ट जेव्हा आपण पॉझिटिव्हली घेतो तेव्हा ती गोष्ट आपल्यापर्यंत येते, म्हणजे येतेच. मी माझं सांगते, मी 2 Cup Method तुमच्याबरोबर केला होता, आठवतं तुम्हाला? मला वाटतं एक मागच्या आठवड्यात मी तो व्हिडिओ टाकला होता की कोणतीही इच्छा पूर्ण करा फक्त 24 तासात, फक्त 24 तासच, ठीक आहे.
24 तासासाठी मी पूर्ण पूर्ण पॉझिटिव्ह होते. 24 तास काय, मी ऑलमोस्ट आता पूर्ण डे पॉझिटिव्ह असते. मी कधीच निगेटिव्ह गोष्टीबद्दल विचार करत नाही आणि हा एक प्लस पॉईंट तुमच्यात ॲड करायचा आहे. कधीच निगेटिव्ह बोलायचं नाही, कधीच निगेटिव्ह ऐकायचं नाही. ऐकत जरी असेल तर हां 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 करून सोडून द्यायचं. समोरच्याचं ऐकलं म्हणजे या कानातनं ऐकायचं, या कानातनं सोडून द्यायचं. कोणाचीही निगेटिव्हिटी आपल्यावर येऊ द्यायची नाही, ते महत्त्वाचं आहे. तर मी जो 2 Cup Method तुम्हाला सांगितला होता, मी तुम्हाला सांगितलं होतं की ते तुम्हाला एकतर सकाळी किंवा मोस्ट ऑफ 90% तुम्हाला रात्रीच करायचं आहे. रात्री म्हणजे झोपण्याआधी, कारण झोपण्याआधी तुमचं सबकॉन्शियस माइंड खूप क्लिअर आणि क्लीन असतो, तेव्हा तुमचे अटॅचमेंट्स खूप जास्ती होत असतात. पण तुम्हाला मी सांगू, मी तुमच्याबरोबर जे 2 Cup Method केलं होतं आणि I feel की मला त्या 2 Cup Methodचा रिझल्ट आता मिळाला आहे. येस, मागच्या आठवड्यात म्हणजे एका आठवड्यात मी 2 Cup Methodची इच्छा माझी पूर्ण झाली. मी केव्हा केली होती? मी तुमच्याबरोबर व्हिडिओ करताना केली होती, हो की नाही? तुम्हाला करून दाखवली होती, कारण मी ती प्रॉपर प्रोसेस फॉलो केली होती. व्हिडिओही खूप मोठा झाला होता, ऑलमोस्ट 10 मिनिटाच्या वर व्हिडिओ आहे तो. त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओमध्ये प्रोसेस तुम्हाला दाखवली होती आणि त्यामध्ये ज्या मी इच्छा बोलल्या आहेत, ज्या मी केल्या आहेत, त्या ज्या माझ्या आहेत त्या मी मनातल्या मनात ते सांगितल्या आहेत. म्हणजे मी ऑलमोस्ट तिथे पूर्ण नाही दाखवलंय तुम्हाला, बट मनातल्या मनात माझी जी पॉझिटिव्हिटी होते तिथे मी तुम्हाला सांगितलंय. तर त्या 2 Cup Method मी तेव्हाच केलं, मी रात्री नाही केलं, मी सकाळी नाही केलं, मी डेली नाही केलं. मी काय बोलले तुम्हाला, कुठलीही मॅनिफेस्टेशन मेथड जी असते ती एकदा केली की ती सोडून द्यायची, let go करायची. मी माझा ध्येय टाकला आहे, आता तो ध्येय जाऊन कुठे पोहोचेल तो मला माहिती नाही. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्हाला रिझल्टवर हे करायचं आहे की ते आता मला मिळणार आहे, let go करेन. तुम्हाला सांगते, मी 2 Cup Methodचा व्हिडिओ केला तुमच्याबरोबर, मी खूप वेळा विचार केला की मी रात्री करेल माझ्या इच्छांसाठी, पण माझ्याकडनं ते झालंही नाही आणि मी केलंही नाही, कारण मला गरजही वाटली नाही. कारण मी तेव्हा जेव्हा व्हिडिओ करत होते तेव्हाच मी मनापासून त्या गोष्टी खूप बोलल्या आणि त्या गोष्टी माझ्या रिअल झाल्या, ॲक्च्युली रिअल झाल्या. तुम्हाला सांगू, मी जेवढ्या कळकळीने तुम्हाला सांगितलं त्या गोष्टी तुमच्यापर्यंत तर पोहोचल्याच पोहोचल्या, पण माझ्या बाबतीतही त्या चांगल्या घडल्या. त्यामुळे माझी इच्छा 2 Cup Methodनी पूर्ण झाली आणि तुमची इच्छा पूर्ण व्हावी. फक्त ताई मी किती दिवसापासून वाट बघतोय का, ताई मला किती दिवस झाले करून झालंय पण अजून होत नाहीये. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, कधी कधी एक दिवसही लागतो, एक मिनिटही लागतो, एक महिनाही लागतो, एक वर्षही लागू शकतो. त्यामुळे ते तुमचे कष्ट, तुमचे कर्म तुम्हाला करत राहायचे आहेत. कारण मध्ये मध्ये जे ऑब्स्टिकल्स असतात, मध्ये मध्ये ज्या गोष्टी असतात, तुम्हाला फील करून देण्याच्या ज्या गोष्टी असतात त्या महत्त्वाच्या असतात. कारण ब्रह्मांडाकडे फक्त तुम्ही मेन्यू कार्ड जरी दिलं तर ब्रह्मांडाला ते तयार करायला थोडा वेळ लागतो, हो की नाही? थोडा वेळ त्याला घ्यावा लागतो, कारण त्याला ती पूर्ण प्रोसेस करावी लागते. आणि त्याचबरोबर जर तुम्ही असं मागितलं आणि असं दिलं तर तुम्हाला त्याची किंमत राहणार आहे का? नाही राहणार. जेव्हा आपल्याला म्हणजे असं आपण आजकाल मुलांना म्हणतो की आपण मुलांनी मागितलं की लगेच त्यांना देतो म्हणून त्यांना किंमत नसते.
आणि तीच गोष्ट आपल्या काळात 90च्या काळामध्ये जेव्हा अगदी रडून बोंबलून घ्यावं लागायचं तेव्हा त्याची किंमत कळायची. असं असतं ॲक्च्युली, ते कळतं. ते आपल्याच बाबतीत नाही, ब्रह्मांडाच्या बाबतीत, इष्टदेवतांच्या बाबतीत, आपल्या गुरूंच्या बाबतीत. कोणालाही तुम्ही काही मागा, तुमच्या गुरूंना मागा, स्वामींना मागा, कोणालाही मागा, कोणीही असू देत, पण ती जी शक्ती आहे ती शक्ती जोपर्यंत तुम्हाला हे प्रूफ करून देत नाही की तू ह्यासाठी कधी तत्पर आहे, तेव्हाच तुम्हाला ती गोष्ट मिळते आणि त्यानुसार तुमच्या आयुष्यात त्या गोष्टी येतात. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा. बघा, एखादी गोष्ट लवकर होते, पण तुम्हाला सांगू, कोणालाही कोणती गोष्ट लवकर मिळाली ना की त्याचा असा इफेक्ट राहत नाही. आता तुम्हाला एक एक्झाम्पल देते. काही वर्षांपूर्वी मला वाटतं ह्याच्या आपल्या लॉकडाऊनच्या वेळेस किंवा लॉकडाऊनच्या आधी रानू मंडल ह्या खूप फेमस झाल्या होत्या, हो की नाही? पण मला सांगा, तो तेवढाच काळ होता, कारण त्या झटक्यात फेमस झाल्या होत्या. पण आता त्यांचं काही आहे का? काहीच नाही. म्हणजे आता कोणीच त्यांना विचारत नाही. आता त्यांचा तो भाग होता तो संपला, कारण त्यांनी रात्रीतनं श्रीमंती बघितली, रात्रीतनं फेमस झाल्या, पण त्या तेवढ्या काळासाठीच. त्याच्यानंतर फुस, काहीच नाही. आता तर काहीच नाही. सेम तुम्हाला सांगते, जे लॉकडाऊनमध्ये एक गाणं खूप फेमस झालं होतं, I think ते मराठीच आहे. इन्स्टावर त्याचा ऑडिओ खूप फेमस झाला होता, ज्यामध्ये कोकिला बेनचं काहीतरी होतं, म्हणजे ती सिरियल होती बघा, की रसोडे में कौन था, I think so, रसोडे में कौन था. तर त्या रसोडे में कौन था मधला जो जे आहे, ज्या व्यक्तीने ते ते रिदम बनवलं होतं की कौन था, कौन था, कौन था, ते जे होतं ते तेवढ्या काळासाठी, त्या वर्षभरासाठी खूप फेमस झालं, खूप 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 फेमस झालं. After that it's gone. म्हणजे त्याला काहीच नाही. म्हणजे हां ठीक आहे, he is a famous person, maybe तो त्याच्या फील्डमध्ये खूप चांगला करतो, पण तुम्ही फेमसची हे असते ते हे नाही होत. त्याचबरोबर I think एक अजून एक बिग बॉसमधली एक होती, मला त्या सिंगरचंही नाव सांगा, आणि ते बिग बॉसमधली जी होती तिचं साडा कुत्ता, साडा कुत्ता असं काहीतरी होतं ना ते, तर ते सुद्धा त्याचंही मला सांगा कोण होतं, मला आठवत नाही, असं काहीतरी होतं. तर त्याच्यामध्ये पण बघा, ते तेवढ्या काळासाठी खूप फेमस झालं आणि नंतर काय झालं, तिची लव्ह लाईफ डिस्टर्ब झाली, बाकीच्या सगळ्या गोष्टी, म्हणजे तेवढ्या पुरत्या तेवढ्या त्या गोष्टी असतात आणि नंतर मग ते फुस होऊन जातं. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला गोष्ट हळूहळू हळू मिळते, ज्या व्यक्तीला गोष्ट खूप अशी स्टेप बाय स्टेप मिळते, त्याची जाणीव होऊन त्याला मिळते, त्या व्यक्तीला त्याची किंमत राहते. असे खूप जण आहेत, असे खूप एक्झाम्पल्स आहेत. तर त्यामुळे तुम्ही बघा, म्हणजे इतके स्ट्रगल केल्यावर आता तुम्हाला, म्हणजे मी हिंदीमधले एक्झाम्पल्स देते, मराठीमधले एक्झाम्पल्स तुमच्याकडे असेल तर मला सांगा, आणि आहेत भरपूर एक्झाम्पल्स आहेत मराठीमधले सुद्धा. I think Siddharth, काय नाव आहे त्याचं, सिद्धार्थ, नाव आठवत नाही मला, सॉरी, सरनेम. तर तो दिसायला अजिबात चांगला चांगला नाही आहे. दिसायला ठीक, म्हणजे आत्ता छान दिसतो, आधी एवढा काही चांगला नव्हता. हुप्पा हुया त्यांनी मूवी केलेली आहे. त्यांनी खूप स्ट्रगल केलं, खूप स्ट्रगल, आणि आज इतका छान तो ॲक्टर आहे की एव्हरीवेअर he is, म्हणजे खरंच चांगलं आहे. मग तेच मला म्हणायचं आहे, when you are in struggle, स्ट्रगलमध्ये जेव्हा तुम्ही जास्ती काम करता आणि तुम्हाला त्याची किंमत कळते, तेव्हा तुम्हाला मिळालेल्या आनंदाला, तुम्हाला मिळालेल्या रिझल्टला सुद्धा तुम्ही तत्पर राहता आणि ते कायमस्वरूपी राहतं. ते तेवढ्यापुरतं राहत नाही, ते कायमस्वरूपी राहतं, आजीवन राहतं. ठीक आहे, जीवनभर राहतं, सॉरी, जीवनभर राहतं. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. खूप सिम्पल बेसिक फंडा आहे बघा. पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा. मला असं वाटायला लागलंय की तुमच्या लोकांसाठी एक सेशन घेऊन यावं, तर मी नक्कीच तुम्हाला एक वर्कशॉप, एक सेशन क्रिएट करणार आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन मॅनिफेस्टेशनवर. त्यावर लवकरच आपण अपडेट करूया. तर I hope तुम्हाला माझ्या अनुभवावरनं, माझ्या या गोष्टींवरनं काहीतरी थोडा एक मिळाला असेल, तर त्यावर तुम्ही थोडासा बघा आणि नंतर मग मला सांगा. हा जो व्हिडिओ आहे हा ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ बघता आला तर पूर्ण बघा, पण जर जमला तर मग अर्धा अर्धा करून बघितलं, पण प्लीज पूर्ण बघा, तुम्हाला त्याशिवाय कळणार नाही. त्यामुळे चला भेटूया परत. असेच आपले व्हिडिओज बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.